इचलकरंजी महानगरपालिकेने मतदान केंद्रावर झिरो वेस्ट इलेक्शन थीम अंतर्गत घनकचरा व्यवस्थापन राबवले. इचलकरंजी महानगरपालिकेच्या वतीनं अण्णा रामगोंडा पाटील विद्या मंदिर क्रमांक 5 या मतदान केंद्रावर झिरो वेस्ट इलेक्शन या टॅगलाईनखाली घनकचरा व्यवस्थापन थीम राबवण्यात आली. या थीममध्ये साजरा करू झिरो वेस्ट इलेक्शन, मतदान करा आणि योग्य सिलेक्शन करा असे स्लोगन ठेवण्यात आले.
या मतदान केंद्रावर सुमारे 5 ते 6 हजार मतदार मतदानाचा हक्क बजावण्यासाठी येणार असून इचलकरंजी महानगरपालिकेने त्यासाठी विविध उपक्रम आयोजित केले आहेत. मतदारांना कचऱ्यापासून बायोगॅस बनवण्याचा प्रकल्प, स्वच्छता ॲप आणि इलेक्ट्रिक वाहनांचा वापर करून प्रदूषण मुक्तीसाठी संदेश दिला जात आहे. तसेच ओला कचरा, सॅनिटरी कचरा, घरगुती धोकादायक कचरा आणि खत निर्मितीचे महत्त्व समजावणारे फलक लावण्यात आले. तसेच मतदान केलेल्या मतदारांसाठी सेल्फी पॉईंट तयार करण्यात आला होता. येथे अनेक मतदार आणि तरुणांनी सेल्फी काढत मी मतदान केले, तुम्ही कधी करणार असा संदेश सोशल मीडियावर व्हायरल केला. या उपक्रमाचे कौतुक करत इचलकरंजीच्या नागरिकांनी महापालिकेच्या आरोग्य विभागाच्या कामाचे प्रशंसा केली. आरोग्य अधिकारी डॉक्टर सुनील दत्त संगेवार आणि आरोग्य समन्वयक प्रवीण भोंगाळे यांच्या संकल्पनेतून ही थीम साकारली गेली आहे. प्रकल्पासाठी आयुक्त ओमप्रकाश दिवटे, अतिरिक्त आयुक्त सुषमा शिंदे, उपायुक्त प्रसाद काटकर आणि स्मृती पाटील यांचे मार्गदर्शन मिळाले.
इचलकरंजी महानगरपालिकेच्या वतीने विधानसभा मतदारसंघाच्या मतदान निमित्त अण्णा रामगोंडा शाळा विद्यामंदिर क्रमांक 5 मध्ये स्वच्छतेबाबत जनजागृती करणारा प्रकल्प उभा केला असून मतदारांची यामधून जागरूकता करण्याचा उद्देश महानगरपालिकेचा आहे. यासाठी या ठिकाणी घनकचरा प्रकल्प, त्याचबरोबर आपण या ठिकाणी पाहू शकता होम कंपोस्ट, परत स्वच्छतेसाठी घेतल्या जाणारी खबरदारी, त्याचप्रमाणे या बाजूला जर आपण बघितलं तर घरगुती घातक कचऱ्याचं निर्मूलन, त्याचबरोबर गांडूळ खत, बायोगॅसचा प्रकल्प, स्वच्छतेच्या बाबतचे कचरा, ओला कचरा, सुका कचरा याचे वेगवेगळेपणा करून घंटागाडीमध्ये टाकण्यासाठी नागरिकांना उत्स्फूर्त करण्याचा प्रयत्न इचलकरंजी महानगरपालिकेच्या वतीने केलेला असून इचलकरंजी शहरामध्ये या मतदानाच्या निमित्तानं हा एक चर्चेचा विषय बनला असून नगरपालिकेच्या या उपक्रमाबद्दल नागरिकातून समाधान व्यक्त करण्यात येत आहे.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.